तिकडे धाराशिव जिल्ह्यात रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या भूम, परंडा, कळंब, धाराशिव, लोहारा आणि उमरग्यासह सर्वच भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. भूम तालुक्यातल्या अंबी इथल्या नदीला पूर आलेला आहे. गावातली अंबिका देवी मंदिराच्या पायऱ्या पाण्यात गेल्यात. कळंब तालुक्यातील संजितपूर इथल्या तेरणा नदीला सुद्धा पूर आलाय. सोयाबीन पीक हे पूर्णपणे पाण्याखाली गेलंय आणि त्यामुळे शेताला तळ्यांचं स्वरूप आलेलं आहे. रात्रीपासूनच जिल्हाभरात पावसाचा जोर हा पुन्हा वाढला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांच्याकडून. ओमकार, काय परिस्थिती निर्माण झाली आहे धाराशिव जिल्ह्यात सध्या, कारण पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे?
दीपाली, जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यात काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काल रात्रीपासून पावसानं एवढा जोरदार हजेरी लावलेली आहे की पुन्हा एकदा जिल्ह्यातील जी काही नदी नाले आहेत, रोड आहेत, ते मोठ्या प्रमाणात दुथडी भरून वाहताना पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. परिणामी जी वाहतूक आहे ती देखील अनेक ठिकाणची खोळंबलेली आहे. शेती पिकांमध्ये जर पाहिलं तर शेतशिवारांमध्ये सध्या पाणीच पाणी साचलेलं पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. जे काही पाणी या नदीच्या पुरांचं ओसरत होतं ते मात्र आता पुन्हा एकदा त्याच नद्यांना पाणी येताना पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये जवळपास हीच परिस्थिती असल्याचं पाहायला मिळत आहे. खास करून जर पाहिलं तर भूम, परंडा, कळंब अशा तालुक्यांमध्ये मागील 3 ते 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पावसानं हैदोस घातलेला पाहायला मिळालेला होता. अक्षरशः हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं नागरिकांना जो पूर आला होता त्यातून बाहेर काढण्याची वेळ आलेली होती. मात्र यातून कसं तरी सावरत असताना, हे पाणी ओसरत असताना पुन्हा एकदा पावसानं या ठिकाणी जोरदार हजेरी लावलेली आहे आणि संपूर्ण शेतशिवारामध्ये पाणीच पाणी झालेलं असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर बाणगंगा नदी असेल, दुधनी नदी असेल, त्याचबरोबर कळंब तालुक्यातील तेरणा असेल, मांजरा असेल, अशा नद्या ज्या आहेत त्या पूर्णपणे दुथडी भरून वाहताना पाहायला मिळत आहेत. तेरणा नदीनं जर पाहिलं तर कळंब तालुक्यातील संचितपूर येथील पुलावरून या नदीचं पाणी पुन्हा एकदा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं वाहतूक जी आहे ती या रस्त्यावरती बंद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कळंब तालुक्यातील खमसवाडी येथील एक ओढा आहे, त्याच्यावरती देखील पाणी जे आहे ते कुठेतरी वाहत आहे. त्यामुळं एक नागरिकांना कुठेतरी ये जा करता येत नाहीये. यासोबतच जर बघितलं तर धाराशिव जिल्ह्यातील आंबी या गावामध्ये जर बघितलं तर जी अंबिका देवीचं मंदिर आहे त्या मंदिराच्या 2 पायऱ्या केवळ ज्या आहेत त्या आता मंदिरात पाणी जाण्यासाठी शिल्लक उरलेल्या पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते धाराशिव जिल्ह्यात जिकडे तिकडे झालेलं पाहायला मिळत आहे. याच अनुषंगाने जर पाहिलं तर प्रशासन देखील नागरिकांना सतर्क करण्याचं काम करत आहे. नदीकाठच्या जे काही लोक आहेत त्यांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं असं आवाहन जे आहे ते पुन्हा एकदा प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील शाळा ज्या आहेत त्यांना आजच्या या ऑरेंज अलर्टच्या पार्श्वभूमीवर काल रात्री प्रशासनानं सुट्टी जी आहे ती जाहीर केलेली आहे. मात्र त्यानंतर आता रात्री ज्या पद्धतीनं हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट धाराशिव जिल्ह्याला वर दिलेला होता, जारी केलेला होता, त्याप्रमाणे पाऊस देखील झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात.
निश्चितच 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 ओमकार, त्यामुळे तिथल्या परिस्थितीचे अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी ओमकार.